नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना माहीत असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये काही दिवसांमध्येच आचारसंहिता लागणार आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत आणि आचारसंहिता लागणार आहेत. परंतु ही आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही योजनांचे पैसे जमा होणार आहेत, ही गोष्टसुद्धा तुम्हाला माहीत असेल. तर तुम्हाला माहीत नसेल तर ते सांगण्यासाठीच मी तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहो. तर काही योजना असे आहेत मित्रांनो की चार चार अशा योजना आहेत की ज्यांचे पैसे या आचारसंहिता संपण्यापूर्वी म्हणजेच की नोव्हेंबरच्या या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. त्या योजनांची सविस्तर माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो. जवळपास तुम्हाला सांगतो की जवळपास पंधरा ते वीस हजारापर्यंतची रक्कम, तीस म्हटलं तरी चालेल की एवढी रक्कम तुमच्या खात्यामध्ये आचारसंहिता पूर्ण हो म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमच्या खात्यात जमा होऊ शकते, तुम्ही जर या योजनेसाठी लाभार्थी पात्रता असाल. सर्व अपडेट पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम योजना लेडीज फर्स्ट म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजना थोड्यातच सांगतो, जास्त सांगत नाही आहे. नंतर आपण आपल्या पुरुषांच्या योजना पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना याचा पुढील हप्ता ऑक्टोंबरचा जो हप्ता आहे ना तो आता देण्यात येणार आहे, ज्यासाठी महाराष्ट्रातील मित्रांनो जवळपास चारशे कोटी एवढा निधी मित्रांनो देण्यात येणार आहे. आणि हा निधी आता वाटपास सुरुवात होणार आहे. जवळपास सात ते आठ तारखेच्या दरम्यान हा निधी शेत म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. महिलांना बाजूला ठेवूया, कारण की आता आपलं पुरुष मंडळी यांना म्हणजे आपली जास्त ऑडियन्स ही पुरुष मंडळी असल्यामुळे तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की कसं काय हे होणार आहे. माझ्या बाजूला थोडा फटाका फुटला, त्याच्यानं मी थोडासा हे झालो, पण आपण आपले याच्याशी कंटिन्यू करूया. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की पुरुषांसाठी असलेल्या योजनांमध्ये तीन प्रामुख्याने योजना यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत. सर्वात प्रथम तर पी एम किसान सन्मान निधी योजना. तर सर्वांना माहीत आहे की या योजनेचा एकवीसवा हप्ता राज्यामध्ये पेंडिंगमध्ये पडलेला आहे. पेंडिंग असा की चार महिने कंप्लीट आता झालेले आहेत आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा सेकंड आठवड्यामध्ये या योजनेची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. जवळजवळ चार महिने या योजनेसाठी कंप्लीट झालेले आहेत. दोन ऑगस्ट रोजी याचा वीस हप्ता विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, पण त्यापूर्वीच याची डेट ही एक्सपायर झालेली होती, म्हणून या योजनेचा कालावधी हा नोव्हेंबरच्या प एक तारखेला कंप्लीट झालेला आहे. आणि आता ही जी रक्कम आहे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातील काही तारखा एक दोन दिवस समोर किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच योजना याची मावसभाऊ असणारी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेचाही आठवा हप्ता राज्यामध्ये पेंडिंग पडलेला आहे. पी एमच्या हप्त्याला एवढा वेळ नाही झाला, परंतु नमोच्या हप्त्याला एवढा वेळ झालेला आहे. तुम्हाला सांगतो की या दोन हजार पंचवीसमध्ये नमोचा फक्त एकच हप्ता देण्यात आलेला आहे, म्हणजे सहा महिन्यात एक हप्ता देण्याची जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. म्हणजे की एवढा पेंडिंगमध्ये हा हप्ता पडलेला आहे की आजही हा हप्ता दिला तर सर आपल्याला न्याय मिळू शकतो. म्हणजे आजही हप्ता दिला तर काही हो म्हणजे काही जाणार नाही आहे. या योजनेचा एवढा सध्या टाईम गेलेला आहे.
खूप पेंडिंगमध्ये पडलेली योजना आहे मित्रांनो. सहा महिने जवळजवळ याच्या एका हप्त्याला लागत आहेत. जर या आठव्या हप्त्याचा टाईम आपण या सहाव्या म्हणजे जो कवरचा किचकट गणित आहे मित्रांनो, मला समजत नाही, मी पेनावर लिहून आणणार पुढच्या व्हिडिओमध्ये. किचकट गणित लक्षात ठेवा. नोव्हेंबरच्या सेकंड आठ म्हणजे की पहिल्या आठवड्यातील दुस दोन दिवस समोर म्हणजे दुसऱ्या आठवड्यात पकडून चला, या योजनेचाही हप्ता आपल्या खात्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. तिसरी महत्त्वाची योजना पुरुषांसाठी असलेली म्हणजेच की आपली बत्तीस हजाराचा पॅकेज जवळपास सर्व शेतकऱ्यांना योजनेचा लाभ झालेला असेल. एक फटाका पुन्हा फुटला मित्रांनो, इथं जवळपास कोणतरी फटाके फोडत असल्यामुळे मला थोडंसं डचकन वा होत आहे, पण आपण आपल्या योजनेची कंटिन्यू करूया. बत्तीस हजाराचा पॅकेज बहुतांश शेतकऱ्यांना मिळालं असेल मित्रांनो, मला माहीत आहे की खूप सारे शेतकऱ्यांना मिळालं असेल, परंतु राज्यात खूप सारे शेतकरी, खूप सारे महसूल मंडळ असे सुद्धा आहेत की ज्यांना या योजनेचा लाभ अजूनपर्यंत झालेला नाही आहे. खूप सारे कमेंट मला येतात की या या जिल्ह्यामध्ये, या या महसूल मंडळामध्ये अजूनही ही रक्कम जाहीर झालेली नाही आहे. तर बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज महाराष्ट्रातील जिल्ह्यात पंधरा नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटपाचे निर्देश राज्यामध्ये देण्यात आलेले आहेत. आणि लवकरात लवकर तुमचा जिल्हा किंवा तुमचं महसूल मंडळ यासाठी वगळलेलं असेल किंवा थोडं वेगळं ठेवण्यात आलेलं असेल तर लवकरात लवकर यासाठी पात्र करण्यात येणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पंधरा नोव्हेंबरपर्यंत या सर्व योजनांची रक्कम जमा होणार आहेत. आचारसंहिता लागण्यापूर्वी या सर्व योजनांची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सारांश पाहण्यात आलं. सर्वात प्रथम तुम्हाला लाडक्या बहिणीबद्दल सांगितलं, थोडीशी माहिती सांगितली, जास्त माहिती सांगितली नाही कारण की आपली हा जो व्हिडिओ आहे तो सर्व पुरुष मंडळी पाहत आहेत. मला शंभर टक्के गॅरंटी आहे की हे हा जो व्हिडिओ हे सर्व पुरुष मंडळीच पाहत आहेत, म्हणून छोटीशी माहिती लाडक्या बहिणीबद्दल सांगितली. मोठी माहिती पी एम किसान सन्मानाचा एकविसावा हप्ता, नमोचा आठवा हप्ता आणि बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जे राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं. मी कर्जमाफीबद्दल सुद्धा बोलणार होतो मित्रांनो, परंतु सध्या राज्यामध्ये कर्जमाफीचं जे वातावरण आहे त्या संदर्भात मी बोललो नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये फक्त कर्जमाफीबद्दल बोलूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.